हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता मी कढई खूप छान तापवलेली आहे आणि तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी चार जणांची भाजी बनवत आहे, तर तेल अंदाजे टाकलेला आहे मी, कारण रोजचा अंदाज आहे आता. तर मी माझ्या गार्डनमध्ये खूप छान हिरवी ताजी ताजी वांगी आली होती. तर सकाळी सकाळी खूप परेश प्रश्न पडतो की काय भाजी बनवा, तर मी इथे छान ताज्या ताज्या वांग्याची भाजी बनवणार आहे. तर मसाला वांगं बनवणार आहे. तर बघा, तेल खूप छान गरम झालेलं आहे आणि मी त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी. तर मोहरी तडतडू द्यायची, नंतर हळद टाकली एक चम्मच, एक चम्मच तिखट टाकलेला आहे आणि आता एक चम्मच मी काळा घरगुती मसाला टाकून घेते. तर बघा, आणि मी इथे खडा मसाला तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये तीळ, कांदा, खोबरं आणि धने, तर याचा हा मी खडा मसाला आणि जिरं, तर याचा मी मसाला तयार करून घेतलेला आहे. तर बघा तेलामध्ये, आणि याच्यामध्ये एक तुम्हाला ट्रिक सांगते मी. तर भाजी बनवताना कधीसुद्धा हळद, तिखट, मीठ हे अगोदरच टाकून घ्यायचं तेलामध्ये, की जेणेकरून आपण जो खडा मसाला टाकतो तर त्याला खूप छान अशी तर्री येते आणि तो भाजतोसुद्धा खूप छान. तर बघा, आता मी इथेसुद्धा तसंच केलेलं आहे. अगोदर हळद ति हळद, तिखट आणि मसाला मी तेलामध्ये टाकलेला आहे, कडकडीत तेलामध्ये, आणि नंतर मी जो खडा मसाला काढलेला आहे तो इथे टाकून घेतलेला आहे. तर नक्की मैत्रिणींनो, माझ्या पद्धतीनं तुम्हाला जर वांग्याची भाजी बनवायची असेल तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा कशी झाली. तर तर खूप छान टेस्ट होते, तर मी नेहमी बनवते. तर आता मी इथे छान मसाला भाजू देते बघा, आणि मसाला भाज तेलामध्ये जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा, की जेणेकरून आपली भाजीला चवसुद्धा खूप छान येते आणि भाजीला तरीसुद्धा खूप छान येते. तर मैत्रिणींनो, माझी मी रोज व्हिडिओ अपलोड करत असते रेसिपीचे, जे आपण घरगुती रोजच्या जे बनवतो तर तेच असतात माझे. मी काय असं स्पेशल बनवत नाही, पण आपण जे समजा रोजच्या जे आपल्या आपली जी पद्धत आहे भाजी बनवण्याची ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता बघा, इथे छान अशी भाजलेला आहे मसाला. आता इथे मी घेते टोमॅटो टाकून. तर बघा, टोमॅटो छान तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये होऊ द्यायचं आहे आणि मीठ अगोदरच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे टोमॅटो लवकर स्मॅश होतो. आणि ही बघा ताजी ताजी वांगी आहेत माझ्या झाडाची. तर दोन झाडं लावली होती मी, तर त्याची झाड वांगी निघतात बघा. तर थोड काही मोठी आहेत, काही छोटी आहेत, कारण एकसारखी वांगी येत नाहीत ना झाडाला, तर थोडी मोठी कोणती छोटी असतातच. तर बघा, एवढे मी सात आठ वांगे तोडून घेतले झाडाचे आणि जे बारीक होते ते राहू दिले. मी म्हटलं नंतरच्यासाठी कमी येतात, कारण जेव्हा पण आपल्याला घाईघुईमध्ये भाजीला काही नसलं तर लगेच माणूस जाऊन तोडून घेऊन येते. तर बघा, आता छान तेलामध्ये होऊ द्यायचे हे वांगे.
आणि मी आता झाकण ठेवून घेतलेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर वरतून मी पाणी टाकून घेते की जेणेकरून जो त्या प्लेटला जो घाम आलेला असतो त्यांनी छान अशी आपली भाजीसुद्धा शिजते. आणि भाजीला आपल्याला कमी रस्सा बनवायचा असला तर ही ट्रिक मी तुमच्यासाठी शेअर करत आहे की मी प्रत्येक भाजीमध्ये असंच करते की आपल्याला जर रस्सा कमी बनवायचा भाजीमध्ये मीडियम रस्सा करायचा तर पहिले वाफेवर छान शिजू द्यायची. तर ही अगोदरच्या काळामध्ये सुद्धा बनव करायच्या बाया, तर हीच ट्रिक आहे ती. तर बघा आता इथे छान होऊ देते मी थोडा वेळ. तर आता इथे बघा थोडं पाच एक मिनिट झालेले आहेत आपले इथे. तर आता मी हे पाणी छान बघा वांगे पण शिजली तेलामध्ये आणि हे पाणी जे आहेत हे मी भाजीमध्ये टाकून घेतलेले आहे बघा. तर आता आपल्याला जेवढं पाणी लागते तेवढं टाकून घ्यायचं आहे. तर मी आता चौघाच्या चौघाच्या प समजा चौघांना पुरेल एवढी भाजी बनवणार आहे तर मी तेवढे पाणी टाकलेलं आहे. आणि आता त्याच्यात लाटून रस्सासुद्धा ठेवायचा आहे थोडासा, कारण मीडियम रस्सा बनवायचा आहे मला. तर बघा माझ्या पद्धतीने भाजी बनवून बघा खूप छान लागते. तर मी याच्यामध्ये खडा मसाल्यामध्ये काहीच नाही घेतलेले, फक्त खोबरं, तीळ, कांदा, धने आणि जिरं बस ह्याच गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि सकाळी मिस्टरांना ऑफिसला जायचं असतं तर खूप घाई असते, तर घाईमध्ये मी तुम्हाला ती तेवढी रेसिपी नाही सांगू शकली, तर सॉरी. आणि कांदा, खोबरं, धने, तीळ आणि जिरं आणि परत त्याच्यामध्ये लसण, अद्रक, सांबार हे तर आपण घेतोच. तर बघा किती छान अशी भाजीला उकळी आलेली आहे आणि खूप छान झालेली आहे बघा. तर चौघांना पुरेल एवढी मी भाजी आता इथे बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा किती छान कोळी कोळी वांगे आहेत. तर ही आमची महाराष्ट्राची शा विदर्भाची शान आहे वांग्याची भाजी आणि गपगप शिरा. तर बघा खूप छान अशी भाजी झालेली आहे. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आणि एकदम घाईघुईमध्ये बनवलेली आहे. तर बघा मीडियम रस्सा बनवलेला आहे आता इथे मी आणि खूप छान, मिस्टरांना तर खूप आवडली. तर मिस्टरांनीसुद्धा कौतुक केलं. तर आपल्याला काय दोन शब्द कौतुकाचेच पाहिजे फक्त मिस्टरांकडून, बाकी काही नाही. तर बघा खूप छान झाली. आणि आज एकच चपाती खायची होती तर दोन चपात्या खाऊन गेलेत ऑफिसला. तर नक्की तुम्हीसुद्धा अशी बनवून बघा आणि आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल माझ्या मैत्रिणींचे, ताईंचे, दादांचे खूप खूप धन्यवाद. तर बघा किती छान अशी झालेली आहे ही रस्सा भाजी. तर बघा मसाला रस्सा भाजी वांग्याची तर खूप छान झाली. मिस्टरांनी कौतुक केलं तर अगदी मन प्रसन्न झालं आणि मी जे बनवली भाजी त्याचं काम सफल झालं. तर खूप.